अमरावतीमध्ये आमदार लवटे आणि खासदार बोंडे भेटलेत. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार आणि मी संकेत. दर्यापूर अंजनगाव सुर्जी येथील राजकारणात मोठी हालचाल पाहायला मिळाली आहे. उद्धव ठाकरे गटाचे आमदार गजानन लवटे यांनी चक्क भारतीय जनता पक्षाचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन सदिच्छी भेट घेतली. या अचानक झालेल्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. नगरपालिका, महानगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर असताना झालेली ही भेट अनेक राजकीय संकेत देणारी मानली जात आहे. विशेष म्हणजे भाजपामध्ये जायंट किलर म्हणून ओळख असलेले डॉक्टर अनिल बोंडे हे रणनीतिकार म्हणून परिचित आहेत. त्यामुळे या भेटीमागे केवळ सौजन्य नसून येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी राजकीय खेळी आखली जात असल्याची चर्चासुद्धा रंगू लागली आहे. या भेटीमुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. आगामी काळात स्थानिक राजकारणात मोठे बदल घडण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. या भेटीबाबत अधिकृत प्रतिक्रिया मात्र दोन्ही बाजूंकडून देण्यात आलेली नाही. मात्र तरी राजकारणात काहीही शक्य अशक्य नसते हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. मात्र भाजप राज्यसभा खासदार अनिल बोंडे तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार गजानन लवटे यांची सदिच्छा भेट झाली आणि ते तशा प्रकारे व्हिडिओ व्हायरल झाल्याने राजकीय वर्तुळात जोरदार खळबळ उडाली. नुकतेच अंजनगाव सुर्जी नगराध्यक्षमध्ये नगरपरिषदेमध्ये भाजपाचे नगराध्यक्ष पद झाले, तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 7 नगरसेवक हे निवडून आले. आमदार लवटे यांच्याकडे विशेष लक्ष लागून आहे की कदाचित नगर परिषदेमध्ये भाजपाला उबाठाचे नगरसेवक समर्थन करतील काय आणि नगरसेवक आपल्या पदरात सभापतीपद पाडतील का, हा प्रश्न सध्या आपल्यासमोर निर्माण झाला आहे.